नमस्कार मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा ऑफलाईन फॉर्म आलेला आहे आणि तो ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा ते मी त्याची माहिती पूर्ण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी जे लागणारे डॉक्युमेंट्स आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेच्या 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास, म्हणजे परराज्यातून विवाह होऊन आपल्या राज्यात आलेली महिला असेल तर तिच्यासाठी पतीचे अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे हे पतीचे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर शेवटला हे हमीपत्र तुम्हाला भरायचं आहे. इथे टिक करायचं आहे तुम्हाला. टिक केल्याच्या नंतर इथे तुमचं इथे स्थळ आहे, इथे स्थळ टाकायचं आहे, इथे दिनांक टाकायचे आहे आणि इथे तुम्हाला तुमची सही करायची आहे. तर सर्वात अगोदर इथे महिलेचे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे, म्हणजे लग्न विवाह व्हायच्या अगोदर जे वडिलाच्या नावासोबत होतं ते वडिलाच्या नावाचं इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे, विवाहित असल्यास, जर विवाह झाला असेल तर, नसेल झाला विवाह तर इथे नाही टाकायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक इथे तुम्हाला टाकायचा आहे, दिनांक, महिना, वर्ष आणि हे जन्मतारीख योग्यरित्या टाकायचे. त्यानंतर अर्जदाराचा पूर्ण पत्ता, म्हणजे इथे तुमचा आधार कार्डवर जो पत्ता असेल तो आधार कार्डवरचा पत्ता इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे म्हणजे तुमचं ग्रामपंचायतमध्ये आहात तुम्ही, नगरपंचायतमध्ये राहता, नगरपालिकेमध्ये राहता किंवा महानगरपालिका, ते इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे तुमचा पिनकोड, जो तुमच्या एरियाचा जो पिनकोड आहे तो पिनकोड इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे टाकायचं जन्म ठिकाण, म्हणजे तुमचे जन्म ठिकाण, तुमचा जन्म कुठे झाला आहे, कोणत्या गावात झाला, कोणत्या शहरात झाला, ते इथं ते टाकायचं आहे. त्यानंतर इथे तालुका म्हणजे तुमचा जो जन्म झाला तो तालुका कोणता होता तो तालुका इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर इथे राज्य म्हणजे इथे आपण सध्या ही योजना महाराष्ट्र राज्यातूनच आहे, त्यासाठी इथं महाराष्ट्रच टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक, इथे तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांकानंतर इथे तुम्हाला तुमचं महिलेचं म्हणजे महिलाचा जन्म परराज्यातील असल्यास, म्हणजे महिला अगर परराज्यातून विवाह होऊन आपल्या राज्यात आली असेल आणि या योजनेचा तिला लाभ घ्यायचा असेल तर पतीचे म्हणजे तिच्या पतीचे जन्म ठिकाण इथे त्यांचं गाव शहर टाकायचं आहे. त्यानंतर तालुका, इथे जिल्हा आणि इथे राज्य म्हणजे महाराष्ट्रच टाकायचं आहे. जर महिला परराज्यातील जन्म असेल तर किंवा तिचा जन्म आपल्या राज्यामध्ये झालेला असेल तर हे टाकायची आवश्यकता नाही. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात काय, म्हणजे तुम्ही ह्या योजनेच्या अगोदर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात काय, जर तुम्ही घेत असाल तर होय, नसाल तर नाही. असल्यास दरमहा किती रुपये तुम्हाला लाभ मिळत आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात की परित्यक्ता किंवा निराधार किंवा अविवाहित आहात. जर तुम्ही जे विवाहित असाल तर विवाहित किंवा अविवाहित असाल तर अविवाहित इथे टाकायचं आहे. त्यानंतर म्हणजे बँकेचे पूर्ण नाव, तुमचं बँकेचे इथं पूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खातेधारकाचे नाव म्हणजे ज्या नावाने तुमचं खातं आहे ते नाव इथे टाकायचं आहे. तुमचा बँकेचं खाते क्रमांक म्हणजे तुमचा अकाउंट नंबर जो खाते क्रमांक आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर IFSC code, बँकेचा जो IFSC code असतो तो इथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपला आधार कार्डाशी बँक खातं जोडलेलं आहेत काय, जर होय असेल तर होयला टिक करा, नसेल तर नाहीला. त्यानंतर हा अर्ज भरून घेणारी व्यक्ती म्हणजे जर तुम्ही हा अर्ज कोण भरून घेत आहे, जसं तुम्ही जर सामान्य महिला असाल तर सामान्य महिला किंवा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस किंवा पर्यवेक्षिका असाल, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा असेल जे असेल ते इथं टिक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर इथे हे अर्जदाराचे हमीपत्र, इथं हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला सर्व टिक करून घ्यायची आहे. हे माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा अधिक नाही, त्यासाठी तिथे तुम्हाला टिक करायचे आहे. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याचे मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी, त्या इथे तुम्हाला टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, इथे टिक करायचे आहे. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या आर्थिक संस्थेमध्ये कार्य करत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, इथे तुम्हाला टिक करायचे आहे. मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्य करत असलेल्या कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे. जर तुम्ही कुठे कंत्राटी याच्यावर काम करत असाल आणि स्वयंसेवी कामगार असाल तर इथे टिक करा, अन्यथा ते सोडून द्या. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही हा लाभ घेतलेला नाही, तसे इथे टिक करायचे आहे तुम्हाला. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही, इथे टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, इथे टिक करायचे आहे. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळता, म्हणजे ट्रॅक्टर असेल तर चालेल, ट्रॅक्टर वगळता नोंदणीकृत वाहन आहेत का? जर वाहन असेल तर, नसेल तर टिक करायचं आहे, असेल तर नका करू. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त विवाहित महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला नाही, इथे तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणित प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार आधारित प्रमाणीकरण माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा वन टाइम पिन, OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांक वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार कार्ड eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला स्थळ, इथे स्थळ आणि इथे तुमचा ज्या दिनांक आहे तो दिनांक टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला तुमची सही करायची आहे. आणि ही इथे सही करून इथे तुम्ही जो अर्ज सुपूर्द करणार तेव्हा इथे तुमचा नोंदणी क्रमांक घ्यायचा आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे हा तुम्ही अर्ज देणार असाल, अंगणवाडी सेविका किंवा कोणी अधिकारी असेल किंवा ग्रामसेवक असेल, तर त्यांच्याकडे जो हा फॉर्म करणार आहात त्यांच्या इथे स्वाक्षरी घ्यायची आहे आणि हा असा फॉर्म भरून तुम्हाला हा द्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.